माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी आरक्षणासंदर्भात बहुजन समाजाबाबत अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीतील अनेक पक्ष व संघटना आपसातील मतभेद विसरून मंगळवेढा येथील संत दामाजी चौकात मोर्चाद्वारे एकत्र येत तीव्र शब्दात निषेध नोंदविला.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
त्या वक्तव्याचा मी प्रतिसाद दिला. या ठिकाणी सर्व आंबेडकरी पक्ष व संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्याचं म्हणणं आहे की या दोन समाजामध्ये फूट पडली पाहिजे, आरक्षणामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं आता 13% आरक्षण असताना प्रत्येक समाजाला जर तो प्रगती करू शकला तर तो 13च्या 13 जागा हस्तगत करू शकतो. परंतु त्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला 13च्या 13 जागा नको आहेत, आम्हाला 2-3 जरी जागा मिळाल्या तरी आमचं त्यात समाधान आहे, पण समाजामध्ये फूट पडली पाहिजे. हे त्याचा RSS minding त्या पद्धतीने तो बोलत आहे आणि त्यानं बौद्ध समाजाबद्दल जो अपमान केला, त्याच बौद्ध समाजाच्या जीवावर तो आजपर्यंत मोठा झाला, 4-5 वेळा इथून आमदार झाला, 3-4 वेळा मंत्रिपद उपभोगली. तो त्या आरक्षणाच्या जीवावरच तो मोठा झाला, परंतु तेच आरक्षण आज त्याला खटकत आहे. आणि जे आज संविधानाला विरोध करत आहेत, संविधान मोडण्याच्या, संविधान बंद करण्याच्या मार्गावर आहेत, त्या लाईनीमध्ये तो येऊन बसला आहे आणि त्यालाही ते नको आहे.